पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचारानंतर udhavthackery यांच्या शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेतलाय. माजी नगरसेवक वसंत मोरे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी आज स्वारगेट बसस्थानकात घुसून सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली आहे. सुरक्षा रक्षकांच्या केबिनबाहेर स्वारगेट बसस्थानक परिसरात शेकडो कंडोम सापडले आहेत. म्हणजे इथे दररोज बलात्कार होतात, मग इथे सुरक्षा रक्षकांची केबिन कशाला आहे, असा सवाल करीत वसंत मोरे यांनी सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली आहे. आजच्या या घटनेला जर कोणी कारणीभूत असेल तर ते सुरक्षा रक्षक आहेत. या ठिकाणी 20 सुरक्षा रक्षक असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या घटनेमध्ये सुरक्षा रक्षक सामील आहेत असा आरोप वसंत मोरे यांनी केलाय. वसंत मोरे म्हणाले की या ठिकाणी सुरक्षा रक्षक करतायत काय? बंद असलेल्या शिवशाही एसटीमध्ये शेकडो कंडोम्स दिसतात. त्या ठिकाणी महिलांच्या साड्या, अंतर्वस्त्र, दारूच्या बाटल्या, बेडशीट सापडल्या आहेत. त्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या संमतीने रोज हा प्रकार घडत आहे. सुरक्षा रक्षकच या प्रकारामध्ये सामील आहेत. या बंद बस आहेत त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांच्या कार्यालयासमोरूनच जावं लागतं, तरीही अशा घटना कशा घडतात? सुरक्षा रक्षकांची एवढी संख्या असताना, चहूबाजूने बंदिस्त असताना या घटना कशा घडतात, असा प्रश्न वसंत मोरे यांनी विचारलाय. या घटनेची माहिती आगार प्रमुखाला माहिती नाही म्हटल्यावर काय म्हणायचे? आगार प्रमुख आणि या ठिकाणी असलेल्या सुरक्षा रक्षकावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊ, असा इशारा वसंत मोरे यांनी दिलाय. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकाच्या परिसरात पार्क केलेल्या आणि जुन्या बसेसमध्ये साडी, शर्ट्स, बेडशीट आणि कंडोम्स सापडले आहेत. त्यावरून रात्रीच्या वेळी या बसमध्ये काय प्रकार घडत असतील याचा अंदाज येतो. त्यामुळे महिला प्रवाशांसाठी बसस्थानक सुरक्षित नसल्याचं स्पष्ट होत आहे. सगळ्या राज्याला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना पुण्यात घडली असून स्वारगेट बसस्थानकात मंगळवारी पहाटे एका तरुणीवर बलात्कार करण्यात आला. एसटी स्टँड परिसरात पार्क केलेल्या एसटीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. सीसीटीव्हीवरून या गुन्ह्यातल्या आरोपीची ओळख पटली असून त्याचं नाव दत्तात्रय गाडे असं आहे. दत्तात्रय गाडे सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधीही अनेक गुन्हे दाखल आहेत.
की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या एसटीमध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे, इथं मागच्या बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत. आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय.
इथं रोज होतोय आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ताच तुम्हीच बघा गाडी कुठे आहे. गाडी इथं समोर होती आत्ता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिनमधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, गेले ना, आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
त्या गाडीची पाहणी केली का तुम्ही?
जर सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय आहे? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या, 100% चला
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना आता. चला आपण बघूया. चला, आपल्यासोबत वसंत मोरे होते, त्यांनी याची
मला सांगा, दुसरीकडे जे आगार
सुरक्षा केबिन तोडले मी आता, कारण आजच्या ह्या सगळ्या विषयामध्ये कारणीभूत कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत.
जे आगार प्रमुख आहे,
कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, 20 सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितले, मग 20 सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका भगिनीवरती बलात्कार होत असेल तर या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
पर काल ही घटना घडलेली आहे. आगार प्रमुखांना आज सकाळपर्यंत ही घटना माहीत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.
मी पण ते आता तुमच्याच माध्यमातून ऐकलंय, म्हणजे हा प्रत्यक्षात प्रकार इतका संतापजनक आहे म्हणून म्हणतो
म्हणजे एसटीतील कर्मचारी कोणी सहभागी असं वाटतं तुम्हाला?
100% सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असणार आहेत.
नाही, ते तुम्ही म्हणल्या बस ज्या आता लावून ठेवलेल्या आहेत, लॉजिंग केलंय, ते दाखवू शकता तुम्ही.
तुम्ही तिथंच चला, 100%.
चला चला.
ACP office आहे, तुम्ही ST बघा त्या समोर, तुम्ही त्या सगळ्या ST बघा,
चालले
तर वसंत
नाही, हा फार मोठा मोठा शब्द झाला तुमचा, रोज बोला.
हे बघा,
हो हो, एक मिनिट हा
आणि ते ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मान्यतेने होता ते.
निकेतन, त्यांना काय दाखवायचं हे बघूया. वसंत मोरे आपल्याला जे दाखवत आहेत ते असं आहे.
हे बघा इथं समोर,
वसंत मोरे हे दाखवत आहेत की या ठिकाणी कंडोम कसे पडलेले. या वसंतराव आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी जी स्थिती आहे ती जर बघितली तर ह्या साड्या पडलेल्या आहेत, कंडोम पडलेले आहेत.
आहे, त्याचबरोबर दारूच्या बाटल्या आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी आहेत असं वसंत मोरे यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच कुठेतरी आक्रमक पवित्रा आहे तो वसंत मोरे
समोरच्या बाजूला आहे सगळ्या.
ही ST समोरच्या बाजूला चला तुम्हीच पुढं.
चला,
हे वसंत मोरेच आपल्याला जे दाखवत आहेत,
मोठ्या प्रमाणावरती कंडोम जे ते पाहायला मिळतं.
हे बघा सगळे
तात्या, तुम्ही या ठिकाणची माहिती दाखवताय, काय नेमकं काय सगळं?
हे घ्या वसंतराव, हे निकेतन
ह्या सगळ्या गाडी, ही गाडी जर पाहिली तुम्ही तर ही गाडी लॉजिंग झालंय.
कंडोम वगैरे
या गाडीमध्ये सगळे कंडोमची पाकिटं पडलेली आहेत आणि याचा अर्थ ही गाडी ह्या ST आगाराच्या आतमधल्या बाजूला आहे. हे चादरी ही ST आगाराच्या आतमध्ये ही गाडी आहे, म्हणजे ह्या आगाराला चारही बाजूनी कंपाऊंड आहे. आणि जर सुरक्षा कर्मचारी एका वेळेस 20-20 सुरक्षा कर्मचारी असतात, जर 20 सुरक्षा कर्मचारी इकडं असतील म्हणजे कर्मचारी काय झोपा काढतात का? हे आतमधल्या बाजूला येऊन इथं जर महिलांवरती रोजच्या रोज म्हणे तर इथं महिलांच्या साड्या पडल्यात, इथं कंडोम्स, दारूच्या बाटल्या सगळं इथं आतमध्ये गाडी भरून पडलंय सगळं. म्हणजे शिवशाही या नावाखाली ही लोक या असले उद्योग करतात.
जबाबदार कोण आहे? जबाबदार
याला जबाबदार इथले आगार प्रमुख आणि सुरक्षा अधिकारी जो असेल यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे.
आता तुम्ही या बसची पाहणी केली, काय दिसतंय तुम्हाला?
सगळे कंडोम्स आहेत इथं, बघा ना तुम्ही, दाखवा. हे बघा, हे बघा,
आपण जर बघितलं तर या ठिकाणी वसंत मोरे
सगळे कंडोमची पाकिट आहेत.
सगळी खराब बस आहे जी आड बाजूला लावून ठेवलेली आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे
दहावी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.